Maya Damodar निर्मिती, सुमेध काव्यप्रकार. कळत नाही मताधिकार त्यांना, मूर्ख वेड्यांना. म्हणावे काय समाज बांधवांना, काही कळेना. स्त्रियांचा राग करती काही नेते, आपस्वार्थी ते. भाऊनी भाचे जीवाचं गणगोत, रक्ताचं नातं. वहिनी माझी रमते संसारात, घरात दारात. वहिनी माझी रमते संसारात, घरादारात. सुमेध मीरा सुंदर जोडीदार, सुमेध मीरा सुंदर जोडीदार, फुलांचा हार. जावाई लेक फारच विद्वान, खाती गुणान.